आपण पाहत आहात जनतेचा खरा आवाज, Vijay Varta news.
आदरणीय संजयजी शिरसाट साहेब आणि शिरसाट परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी असा हा नेत्रदीप दिवस आहे.
सिद्धांत साहेबांबद्दल सांगायचं म्हटलं तर माझ्या दोन्ही मुलांचे मार्गदर्शक मित्र आणि एक भक्कम नेतृत्व या ठिकाणी आपल्याला.
शिरसाट साहेब यांचं स्वागत आपण करावं ही विनंती आहे. आपणही जोरदार टाळ्यांनी या स्वागतामध्ये सहभागी व्हावं. त्याचबरोबर वाढदिवसानिमित्ताने धोंडे पाटील परिवाराला विनंती आहे की सिद्धांत भाऊ शिरसाट यांचंही स्वागत आपण लागलीच करावं.
Happy birthday.
अरे, बंद कर म्हणून थोडं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Okay. Yes.
पुन्हा विनंती, ज्यांचे कोणाचे जेवण राहिले आहे त्यांनी कृपया
हा, समोर.
हा, समोर थोडं मागं मागं या.
साईड साईडला.
हा, समोर.
समोर बघा.
ओके, समोर. ए, अंदाज होईल ना पूर्ण.
समोर पहा, समोर.
ओ ॲडव्होकेट साहेब, समोर. ओके. हा, समोर समोर, सगळे समोर. ओके. समोर. ए, अंदाज होईल ना पूर्ण.
समोर पहा, समोर.
ओ ॲडव्होकेट साहेब, समोर. ओके. हा, समोर समोर, सगळे समोर. ओके.
सर्व मित्र परिवार, पदाधिकारी, सिद्धांतचे मित्र, खरं तर कार्यक्रम सिद्धांतच्या वाढदिवसाचा आहे, रूपांतर सभेमध्ये व्हायला लागलं. आणि योग कसे असतात, मुलाचा वाढदिवस आहे, बाप त्याला शुभेच्छा देतो. खरं तर आज येणार नव्हतो, आज मुंबईला काम होतं, परंतु पुन्हा वाटलं की मुलं कशावरही नाराज होतात. जर मी आज आलो नसतो तो बाप मुद्दाम म्हणून आला नाही असं त्याच्या मनात आलं असतं. परंतु हा कार्यक्रम घेताना त्याला एक सांगितलं, या पावसापाण्याच्या या काळामध्ये आपण दिवाळी मिलन केलं नाही, पण या निमित्तानं सगळ्यांना भेटता आला असा कार्यक्रम तोही बंदिस्त ठिकाणी घेतला. गाजावाजा करणं हे आपलं कामच नाही आहे. आयुष्यामध्ये जेव्हा एखाद्याच्या नशिबी चांगला दिवस येतात त्या टायमाला त्याची प्रशंसा होते, त्याला शुभेच्छा द्यायला लोक येतात, त्याला चांगलंही म्हणतात. परंतु सिद्धांत एक सांगेल की हे जे आहे हे टिकवणं मुश्किल आहे. प्रेम असं असावं जे कायमस्वरूपी टिकलं गेलं पाहिजे. पालकमंत्र्याचा मुलगा आहे तो जावं तर लागेलच असं म्हणणं. एवढा मोठा स्टेज आहे की सर्व मान्यवर आलेले आहेत, सर्वजण शुभेच्छा देत आहेत. आता सर्वजण येऊन तुला शुभेच्छाही देतील, परंतु पुढच्या भावी आयुष्यामध्ये आपल्याला काय करायचंय तर प्रत्येकाच्या सुखामध्ये जरी गेलं नाही तर दुःखामध्ये धावून जायचं एवढं लक्षात ठेव. हे कालचक्र असतं. कोण माणूस सत्तेत, कोण माणूस सत्तेत नाही, कोण, हे सर्व सोडून द्यायचं असतं. आपण समाजात आहोत का नाही ह्याचं भान ठेवायचं. मी गेले 42 वर्ष राजकारणामध्ये आहे तुमच्या आशीर्वादानं, परंतु आजही मी हे समजतो की माझ्यापासून कोणीही दुखी होऊन जाऊ नये. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख देण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, तेच खरी आपली जीवनाची ही संकल्पना असली पाहिजे. म्हणून आज तुम्ही सर्वजण आला, मी तुमचं मनापासून आभार मानतो. मुलगा माझा आहे, त्याचा वाढदिवस आहे, काही मला भागाला तर त्याच्या बॅनरवर काय फेसबुकला काहीतरी लिहिलं, भावी महापौर, धन्य आहे बाबा तुझी.
आणि त्याची बातमी होते. असं नाही झालं पाहिजे. ज्याच्याकडे जे कर्तृत्व आहे त्या कर्तृत्वाने तो पुढे गेला पाहिजे. आपण बाबा वारसा घेऊन आलेलो नाही, आपण हे निर्माण केलं, हे टिकवण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि मी माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतो, माझ्या सर्व सहकाऱ्यांना सांगेन, कधी आयुष्यामध्ये एवढे मोठा क्षण ज्याची कधी मी कल्पना केली नव्हती तो मला आज पाहायला मिळतोय. माझं सर्व कुटुंब या ठिकाणी आहे, माझे मित्रपरिवार आहे, माझे हितचिंतक आहेत, माझे नात्यातले हे सगळे लोक आहेत. आणि तुम्ही जर इतके आलात, बाहेर पाऊस चालू आहे तरी सर्वजण आलात, तुमचं मनापासून मी आभार मानतो. भविष्यामध्ये कधीही एकमेकाची साथ सोडणार नाही एवढं तुम्हाला वचन देतो. एक चांगला परिवार, हा एवढाच माझा परिवार नाही तर हा माझा सर्व परिवार आहे. या परिवार आपण चांगला राहूया. पुन्हा सिद्धांत शुभेच्छा देत असताना नशिबात जे जे असेल ते मिळाल्याशिवाय राहणार नाही, परंतु त्यासाठी असलेला आपला संघर्ष, आपलं काम हे लोकांसमोर आलं पाहिजे, तरच हे यशाची पायरी चढता येते, एवढं मात्र लक्षात ठेवून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.